नमस्कार, शुभ सकाळ. मी गार्गी गोरेगावकर न्यूज एटीन लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. सर्वप्रथम न्यूज एटीन लोकमतच्या सर्व प्रेक्षकांना रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. बुलेटिनची सुरुवातच आपण एका पावसाच्या बातमीनं करतोय, ती म्हणजे आता विश्रांती घेतलेला पाऊस पुन्हा एकदा राज्यात सक्रिय होणार आहे. सतरा ऑगस्ट नंतर राज्यामध्ये पावसाचा जोर वाढलाय. भारतीय हवामान खात्यानं आजपासून निम्म्या महाराष्ट्राला अलर्ट जारी केलाय. हवामान खात्यानं दिलेल्या माहितीनुसार सतरा जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. सध्या दक्षिण बांगलादेश आणि पश्चिम बंगालमध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झालाय. एकोणीस ऑगस्टला हा कमी दाबाचा पट्टा आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. कोकणातील दक्षिणेकडील जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. संपूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता वर्तवली गेली आहे. तर पश्चिम महाराष्ट्रातील पाच जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता वर्तवली गेली आहे. मराठवाडा विभागातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवली गेली आहे. तर पुढे विदर्भातील सर्वच्या सर्व अकरा जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट जारी करण्यात आलाय. राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये अगदी ढगफुटीसारखा पाऊस झाल्याची नोंद देखील करण्यात आली आहे. तर या